नमस्कार मानखटावच्या सर्व जनतेला सिद्धनाथ पतसंस्थेच्या वतीने तसेच या राज्याचे ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या वतीने दिपवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा या ही दिपवाळी आपल्या सर्वांना सुख समृद्धीची आनंदाची आणि भरभराटीची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना खर तर आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं की गेले दोन तीन दिवस झालं काही नेत्यांनी पत्रकार परिषद घेतली होती यामध्ये खास करून कोरकुट्याचे काही स्वयंघोषित नेते यांनी आदरणीय ग्रामविकास मंत्री जयकुमार भाऊ यांच्यावरती टीकाटिपणी टिक केली मला त्यांना असं सांगायचं आहे खरं तर की आभाई दादा आपण खूप लहान आहे अजून नामदार भाऊंच्यावर बोल बोलण्याच्या अगोदर आपण कोण आहात हे एकदा कळू द्या आपण आजपर्यंत कधी ग्रामपंचायत लढवली नाही किंवा आणि कुठलंही इलेक्शन लढवलेलं नाही आपले वडील स्वर्गीय खशाबापू जगताप हे खरंच नेते होते आणि ते अतिशय प्रामाणिक नेते होते माझे मित्र पिंटू दादाही त्याच पद्धतीनं काम करत होते पण आपण कोणत्या पक्षात आहे हे एकदा क्लिअर करावं गेल्या वेळेस आपण पवार साहेबांच्या तुतारीत आहे एकदा असं म्हणता आता आपण स्वतः घोषित आहे असं म्हणता तर मला असं म्हणायचंय की खरंच तुम्ही पवार साहेबांच्या पक्षात आहात आणि तुम्ही सर्व पाचीची पाची गट लढवणार आहात तर तुम्ही स्वतः कुकडवाड गट लढवून दाखवा एवढंच माझं तुम्हाला बोलताना की ग्राम विकास मंत्र्यांनी काय विकास केला मी तुम्हाला खात्रीने सांगतो की एक वर्ष होण्यासाठी अजून एक महिना बाकी आहे या मान खटामध्ये पाचशे कोटीच्या वरती विकास कामं मंजूर झालेली आपणा सर्वांना दिसेल खास करून दुसरी गोष्ट ते म्हणली की शाळेचे लाईट बिलाचा व्यवस्था किंवा आरोग्याची व्यवस्था करत नाही खऱ्या अर्थाने पंधरा वित्त आयोगातून शाळा आरोग्य आणि पाणी पुरवठा याच्यावरती पंचवीस टक्के रक्कम ही प्रत्येक ग्रामपंचायतीला खर्च करण्यासाठी शासनाने केलेलं आहे त्यामध्ये या जिल्हा परिषदेचे शिव यांनी खास करून प्रत्येक ग्रामपंचायतीला पत्र दिलेलं आहे की शाळेचं लाईट बिल भरण्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीने त्यातील निधी वापरावा असं त्यामध्ये सांगितलेलं आहे